च्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ असेल, समोर असलेले सर्व सभासद वर्ग असेल, तर अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली ही मीटिंग आणि गेली अनेक वर्षापासूनचा हा आपला पायंडा आजही या मीटिंगच्या निमित्ताने जपला गेला, त्याबद्दल मी सभासदांचे मनापासूनचे आभार व्यक्त करतो. खरं तर गाव मोठं आहे, सभासद वर्ग भरपूर आहे, परंतु कधीसुद्धा आपल्या मीटिंगमध्ये कधीही गोंधळ झालेला आठवत नाही आणि आजही तो त्याच पद्धतीचं काम आहे. कारण कामकाज चांगलं असलं, चेअरमन आहेत, चेअरमन बरोबर काम करणारी सगळी कार्यकारिणी आहे, ते एकदा निस्पृहपणे काम करणारी असली की बऱ्याचशा गोष्टी सोप्या होत जातात आणि त्या माध्यमातून खरं तर आजचा हा पुन्हा एकदा आपल्याला त्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना आलेली आहे. खरं तर अनेक विषय झाले. आशिष भाऊंनी एक विषय मांडला, ताई मला पण कळाला नाही तो, की जर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ॲक्सिडेंटल विमा सरकार जर काढत असेल आणि त्याचबरोबर आपणही सोसायटीचा जर विमा ॲक्सिडेंटलच काढत असेल तर हे दोन्ही विमे शेतकऱ्यांना मिळतात का? हा, मग तसं जर मिळणार असेल तर आपण काढायला हरकत नाही, कारण आपण अनेक संस्थांचे जर आपल्याही गावात अनेक संस्था आहे आणि प्रत्येक संस्था मला वाटतं विमा काढते, मग त्या सगळ्या विम्यांचे पैसे मिळतात का सगळ्यांना? कारण हा स्वतः 2-3 लाख मग जी माहिती आहे नाना, जर तसं असेल तर आपण 2 लाखाचा नाही 5 लाखाचा सुद्धा विमा काढायला हरकत नाही ॲक्सिडेंट डेथचा. कारण ॲक्सिडेंटल डेथ जे खूप काय ते नाही सोसायटीच भरतं ना, ते सोसायटीच्या वतीने काढायचं चाललंय ना. परंतु आशिष भाऊ, तर मला वाटतं या वर्षी आपण थांबून घेऊ, कारण आपण सगळेच डिव्हिडंडचे पैसे सुद्धा जर आपण इमारतीसाठी वर्ग करतोय तर मला वाटतं हा विषय आपण पुढच्या याला ठेवायला हरकत नाही. आणि 2 लाखाच्या ऐवजी आशिष भाऊ 5 लाख रुपयाचा जर विमा काढला तर कुटुंबालाही चांगल्यापैकी मदत व्हायचा. आपले सगळेच खरं तर अनेक सोसायटी असतील, आपल्या अनेक पतसंस्था असतील, पतसंस्थेच्या माध्यमातूनही आपण अनेक पतसंस्था सगळ्याच जवळजवळ सभासदांचे विमे काढत असतात आणि एक चांगला स्तुत्य उपक्रम या निमित्ताने आपल्या सोसायटीच्या माध्यमातून होईल. खरं तर आजची इमारतीचा सुद्धा विषय जो आहे तो निश्चित स्वरूपात एक चांगल्या पद्धतीची इमारत आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ती उभी राहते, त्याबद्दल संपूर्ण तुमच्या सोसायटीच्या सगळ्या सभासद सदस्यांचं, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या बॉडीचं मी मनापासूनचं अभिनंदन करतो. आणि खरं तर अशाच पद्धतीचं काम जे आपण इलेक्शनला सांगितलं होतं की ह्याच स्वरूपाची कामं आपल्याला जी पाहिजेत की शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल, शेतकऱ्यांपर्यंतच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचतील यासाठीचा प्रयत्न करणं आणि खरं तर सोसायटीचं हेच काम.
कारण आपण पाहतोय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र आपण सातत्याने पाहतो की आपल्यापेक्षा त्या ठिकाणचं काम सोसायट्या यांच्या स्वरूपात आपण जाऊन पाहिलं तर अनेक मोठमोठे त्यांचे मॉल्स आहेत, शेती संदर्भातले अवजारांची दुकानं आहेत. या संदर्भात आपल्याला काही एवढी मोठी आपली इमारत झाल्यानंतर आपल्याला काही करता येते का, आपण ते निश्चित स्वरूपात पाहिलं पाहिजे. आजच्या ह्या मिटिंगच्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.